जिल्ह्यातील धरणांमध्ये 40% पाणीसाठा शिल्लक झाल्यामुळे आता नागरिकांनी जपून पाणी वापरावं असं आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आलं आहे. वाढलेल्या उष्णतेमुळे धरण क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर बाष्पीभवन होत आहे आणि त्यामुळे पाणी साठ्यामध्ये झपाट्याने घट होत आहे. हा पाणीसाठा आता 40%वर येऊन ठेपला आहे. एप्रिल आणि मे महिन्यामध्ये कमालीची उष्णता वाढल्याने याचा परिणाम धरणांमधील पाणीसाठ्यावर झाला आहे. त्यामुळे मुंबई ठाणे शहर परिसराला करण्यात येणाऱ्या दैनंदिन पाणीपुरवठ्यावर परिणाम झाला असल्याची माहिती देण्यात आली आहे. कडकडीत उन्हामुळे बाष्पीभवन वेगाने होत आहे. त्यातच गेल्या काही दिवसांपासून पाण्याची देखील मागणी वाढल्याने आता ठाणे जिल्ह्यातील भातसा, वैतरणा, मोडकसागर, तानसा, मध्य वैतरणा, बारवी या धरणांमध्ये ऑगस्ट सप्टेंबरमध्ये 14,50,000 दशलक्ष लिटर पाणीसाठा पावसाच्या माध्यमातून जमा होतो. गेल्या 2 महिन्यांपासून तापमान 40 अंशांच्या पुढे जात असल्याकारणाने धरणांमधील पाण्याचं बाष्पीभवन होत आहे आणि त्यामुळे पाणीसाठा कमी होत असल्याचं सांगण्यात येत आहे.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त, अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.